नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे लखनौमध्ये मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डची बैठक सुरू आहे. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने अचानक ही बैठक बोलावली आहे. बैठकीत Ayodhya या वादावर चर्चा होणार अशी शक्यता आहे. मुस्लिम पक्षकारही या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आता नेमकी चर्चा काय होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण या बैठकीत Ayodhyeच्या वादावरही चर्चा होणार आहे. मुस्लिम पक्षकारही या बैठकीला उपस्थित राहणार आणि लखनौमध्ये ही मुस्लिम पर्सनल लॉची बैठक जी आहे ती आता सुरू आहे. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने अचानक ही बैठक बोलावली. नेमकं बैठकीचं कारण काय, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार, काय तोडगे निघणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.